Hello everyone, this is Aparna welcoming you on my YouTube channel where you get raw real vlogs. सकाळची छान वेळ आहे आणि व्हिडिओला मी सुरुवात केली आहे. तर माझा दिवस सुरू होतो हा कृतज्ञतेने, नाही की अलार्मच्या घाईने. डोळे उघडल्यावर मी दोन क्षण थांबते आणि मनातल्या मनात आजच्या दिवसासाठी धन्यवाद देते, कारण मला वाटतं शांत मन हे न सगळ्यात पहिलं नरिशमेंट आहे. त्यानंतर एक ग्लास लुकवॉर्म वॉटर. हे कुठलंच मॅजिक ड्रिंक नाही, पण येस, शरीराला हळूहळू जागवण्यासाठी दिलेला हा सिग्नल असतो. कधी lemon water, honey water, cinnamon water, तर कधी प्लेन वॉटरसुद्धा घेते. मी लगेच काही हेवी खात नाही, कारण आपल्या बॉडीला पण वेकअप टाईम लागतो. म्हणूनच ॲज अ ब्रेकफास्ट एक तिळाचा लाडू आणि एक कुठलंही सीजनल फ्रूट घेते. तर आज बनाना घेतले. पोहे, उपमा हे असले ब्रेकफास्ट ना मला खरंच खूप हेवी वाटतात, म्हणून ते मी अवॉइडच करते. आणि ब्रेकफास्टमध्ये मी जर काही हेवी घेतलं तर लंच माझा खरंच स्किपच होतो. असं म्हणतात की ब्रेकफास्ट हा नेहमी राजासारखा करावा आणि दुपारचं जेवण साधं असावं आणि रात्रीचं जेवण हे भिकाऱ्यासारखं असावं. सकाळी आपलं शरीर पूर्णपणे फ्रेश असतं. दिवसभर काय काम करायचं आहे त्यासाठी भरपूर एनर्जी हवी असते शरीराला. म्हणूनच ब्रेकफास्ट हा पौष्टिक, बॅलन्स्ड असावा, शरीराला स्ट्रॉंग ठेवण्यासाठी म्हणजेच राजासारखा असावा. दुपारचं शरीर हे ॲक्टिव्ह असतं बऱ्यापैकी, त्यामुळे जी आपली डायजेशन सिस्टीम असते, डायजेस्टिव्ह सिस्टीम असते, ती नीट काम करत असते. म्हणून लंच घरचं साधं आणि समाधान देणारं असावं, ना कमी आणि ना जास्त. आणि रात्री रात्री शरीराला विश्रांतीची गरज असते. तेव्हा तर आपण जड आणि भरपूर खाल्लं ना तर शरीर झोपेऐवजी काय होतं की पचनात अडकतं. म्हणजे ते डायजेशन सिस्टीम ही बरोबर करण्यामध्ये ते लागतं. तर म्हणून डिनर हलका, कमी, म्हणजेच भिकाऱ्यासारखा. आपण अनेकदा असं म्हणतो की आज ना डाएट बिघडलं, पण मला असं वाटतं डाएट नाही, आपली जाणीव बिघडते. म्हणजे खाणं चूक नसतं, अति आणि बेभान खाणं तेच आपल्याला त्रास देतं. आपण ना जगण्यासाठी खायला हवं, खाण्यासाठी जगायचं नाही. मी स्वतःसाठी खातो कारण मला फिट राहायचं आहे, ॲक्टिव्ह राहायचं आहे आणि आयुष्य एन्जॉय करायचं आहे. खाणं हे आयुष्याचं केंद्र नाही, ते आयुष्य सोपं करणारं एक साधन असतं. पोट हळूच सांगतं की आता बस झालं, पण मन कधीच हळू नसतं. ते म्हणतं की अजून थोडं. जेव्हा आपण मन ऐकतो ना तेव्हा अति खाणं होतं आणि जेव्हा पोटाचं ऐकतो तेव्हा आरोग्य मिळतं. जॅपनीज लोक काय म्हणतात ते माहिती आहे आणि ते फॉलो पण करतात त्यांच्या लाईफमध्ये, त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये, की 80% पोट जेव्हा भरलं तेव्हा थांबा, स्टॉप. कारण पोट भरतं, मन कधीच भरत नाही. 80% समाधान आणि 100% अति खाण्यापेक्षा ते केव्हाही चांगलं. आणि हे कुठले रूल्स नाही, रेग्युलेशन नाही, नियम नाहीत, तर ही स्वतःची काळजी घेणं आहे. हे ज्याला ओळखलं त्यानेच ते समजलं.
काय काय केलं आज स्कूलमध्ये? कुठली ॲक्टिव्हिटी केली?
आज ही वाली.
हो, Republic Day, happy Republic Day. Wow, you made it.
हां.
Nice.
याच्यावर आपलं नाव पण राईट करायचं.
Very good.
आणि आम्हाला कलरफुल बुक मिळाली.
मी साधारणपणे 2 ते 3 छोट्या छोट्या भाकरी घेते, कारण जेवणामध्ये प्रमाण हे महत्त्वाचं असतं. त्यानंतर कितीही खावं वाटलं तरी मी घेत नाही, स्टॉप करते. म्हणजे जॅपनीज लोकांचा जो 80%चा रूल आहे ना, तो मी फॉलो करते. आणि अति गच्च असं खाल्लेलं हे चांगलं पण नाही. त्यामुळे होतं असं की ओव्हर इटिंगमुळे ओव्हरवेट होतं आणि ओव्हरवेट झाल्यामुळे खूप सगळ्या बिमाऱ्या येतात. सायंकाळच्या वेळेला बहुतेक वेळा आपल्याला खरी भूक नसते, फक्त सवय आणि थकवा असतो. आपण त्याला फॉल्स हंगर असं म्हणू शकतो. म्हणून मी आधी ना स्वतःला विचारते की ही खरंच भूक लागली आहे का आपल्याला. जर भूक लागली असेल तर मी काही हेवी किंवा फ्राईड असं घेत नाही. तर हे बघा मुरमुरे आणि त्याच्यामध्ये माझ्याकडे थोडंसं फरसाण होतं, तर हे ॲड करून अशा प्रमाणे खाल्लं. यामुळे काय होतं की खूप जास्त हेवी हे होत नाही, कारण प्रत्येक क्रेविंगला अन्नाचंच उत्तर असावं असं नाही. रात्रीचं जेवण ही खूप लाईट ठेवते, कारण शरीराला रात्री काम नाही तर विश्रांतीची गरज असते. डिनर झाल्यानंतर शतपावली मात्र नक्की करते. आणि कधीतरी लंच हा खूप हेवी झालेला असतो, तर डिनरमध्ये ॲज सच काही खात नाही, स्किप करण्याचा प्रयत्न करते. आणि जर लागलीच भूक तर एक ग्लास हळदीचं दूध किंवा सूप, टोमॅटो सूप, पालक सूप असं करून घेते. अशा प्रकारचे सूप्स वेट कंट्रोलसाठी खूप मदत करतात. म्हणजे कॅलरीचा इंटेक कमी होतो, पोटही भरल्यासारखं वाटतं, शिवाय पचनही हलकं राहतं आणि रात्रीची जी जड भूक असते ती कंट्रोल होते. शिवाय आपल्याला मेटाबॉलिझम सपोर्ट करतं, चांगलं सपोर्ट करतं आणि आयर्न आणि फायबर हे पण जातं.
तर मी माझ्या डिनरमध्ये असे ऑप्शन्स जास्त ठेवते जे इझिली डायजेस्टेबल असेल आणि लाईटसुद्धा असेल. तर म्हणूनच आज असा शेजवान राईस केला किंवा व्हेज पुलाव पण त्याला आपण म्हणू शकतो, कारण मी फार कमी मसाले याच्यामध्ये वापरले आहेत. म्हणजे आपण जे सोय सॉस, चायनीजचे जे मसाले आपण वापरतो ते मी कुठलेच नाही, अगदी रॉ फ्लेवर छान तुपामध्ये याची भाजणी केलेली आहे. सगळ्या प्रकारचे व्हेजिटेबल्स टाकून, राईस टाकून हा मी केलेला आहे. तर खूप सिम्पल येट सो डिलिशियस. आपण सकाळ, दुपार आणि रात्री हे असे जेवणाबद्दलचे साधे नियम वापरू शकतो. तर हलक्या जेवणाचे सेवन करा, पोटाचं ऐका, मनाला शांत ठेवा, बाहेरचं खाणं टाळा, पूर्णपणे तर नाही तर कंट्रोल ठेवा असं मी म्हणेल. आणि सगळ्यात शेवटी ग्रॅटिट्यूड फॉर फूड, या अन्नासाठी जे मला ऊर्जा देते, जे शरीराला पोषण देते, जे दिवसभर काम करण्याची ताकद देते. See you soon in next video. Till then, bye.